जय श्रीराम. संस्कृत भाषेत रमन्ते या शब्दाचा अर्थ सुंदर, दर्शनीय असा आहे. रमन्ते शब्दात राम आहे, म्हणजेच जे जे सुंदर, जे जे दर्शनीय, त्या प्रत्येक गोष्टीत रामाचा अंश आहे. प्रभू श्रीराम म्हणजे सौंदर्याचं प्रतीक, पण त्यांच्या शारीरिक सौंदर्याला अधिक तेजस्वी केलं ते त्यांच्या अंगभूत गुणांनी. म्हणून तर आईकडे मला चंद्र पाहिजे म्हणून हट्ट करणारे बाळ रामचंद्र जितके आपल्याला मोहित करतात, तितकेच वसिष्ठ ऋषींसोबत त्यांचा यज्ञ सफल व्हावा म्हणून राक्षसांना रोखून धरणारे किशोरवयीन श्रीराम देखील आपल्याला मोहून घेतात. स्वयंवरात शिवधनुष्य तुटल्यानंतर क्रोधित झालेल्या परशुरामांना अत्यंत संयमीपणानं आणि आत्मविश्वासानं सामोरे जाणारे नवतरुण श्रीराम जितके आपल्याला भावतात, तितकेच वडिलांच्या वचनपूर्तीसाठी एका क्षणात सर्व सुखांचा त्याग करून वनवासाला निघालेले आदर्श पुत्र श्रीराम देखील आपल्याला मंत्रमुग्ध करतात. वनवासात पत्नी वियोगानं आणि रावणासोबतच्या युद्धात लक्ष्मण मूर्छित झाल्यानंतर भावविवश झालेले श्रीराम जसे आपल्या हृदयात घर करतात, तसेच रावणाचा वध केल्यानंतर रावणानं प्राण त्यागण्यापूर्वी रावण नावाच्या विद्वान व्यक्तीकडून तू मार्गदर्शन घे असं कनिष्ठ बंधू लक्ष्मणाला सांगणारे श्रीराम पाहून आपण नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. प्रभू श्रीरामचंद्रांची केवढीही रूपं, प्रत्येक रूप वेगळं, त्या प्रत्येक रूपाला लाभलेली सद्गुणांची किनार त्या प्रत्येक रूपाला अधिकच लोभसवाणं करते. हीच तर किमया आहे प्रभू श्रीरामचंद्रांची. आपण सुंदर दिसावं, आपण सुंदर असावं असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं. त्यासाठी ते सतत धडपडत असतात. आपला आहार, आपली वेशभूषा, आपली केशभूषा, आपली रंगभूषा आकर्षक आणि स्वतःला शोभून दिसणारी असावी यासाठी ते नाना प्रयत्न करतात. महागडी सौंदर्य प्रसाधनं वापरतात, पण त्यांच्या हे लक्षातच येत नाही की सुंदर दिसण्यासाठी ते फक्त बाह्य सौंदर्य अधोरेखित करणाऱ्या गोष्टी करतात. माणसाचं बाह्य सौंदर्य हे त्याच्या अंतर्गत सौंदर्यावर अवलंबून असतं. हे सौंदर्याचं रहस्य त्यांना ठाऊकच नसतं. समर्थ रामदासांनी म्हटलं आहे की नाही निरमळ मन काय करील साबण. शरीराची शुद्धता साबणानं करता येईल, पण मनाच्या शुद्धतेचं काय? सौंदर्याचंही अगदी तसंच आहे. तुम्हाला अंतर्बाह्य सुंदर दिसायचं असेल तर चांगल्या आहारासोबत तुमचा आचारही चांगला राहू द्या. चांगल्या वेशभूषे इतकीच तुमची भाषा देखील चांगली असू द्या. तुमच्या केशभूषे इतकेच तुमचे विचारही चांगले असू द्या.
चांगल्या रंगभूषे इतकीच तुमची वागणूकही चांगली असू द्या. चांगल्या सौंदर्य प्रसाधनांसारखंच तुमचं मनही चांगलं असू द्या. मग बघा, तुमच्या इतकं सुंदर या जगात कोणीही असणार नाही. श्रीरामनवमीच्या निमित्ताने आपण आपल्या संस्कृतीचं स्मरण करूया आणि प्रभू श्रीरामचंद्रांसारखंच अंतर्बाह्य सुंदर होण्याचा प्रयत्न करूया. जय श्रीराम.